तुमच्यामुळे रोडवर ट्रॅफिक जाम होत आहे, तुम्ही रोडचे बाजूला व्हा असे म्हणाल्याच्या कारणावरून कारमधील तिघांनी चौघांच्या अंगावर कार घालून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेत जगदीश सुरेश शिवेकर, सुहास शिंदे, सोनम अंधारे, अश्विनी पावसे हे गंभीर जखमी झाले आहेत. जगदीश याच्या डोक्याला, तोंडाला, छातीला, पोटाला जबर दुखापत झाली असून सोनम अंधारे आणि अश्विनी पावसे याही जखमी झाल्या आहेत. याबाबत संकेत चिंधू पडवळ यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी गौरव लगड, अविनाश शेळके आणि सुरेखा सवने यांच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. ही घटना तुळापूर आळंदी रोडवरील एका कंपनी समोरील रोडवर मंगळवारी रात्री सव्वा अकरा वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रोडवर ट्रॅफिक जाम झाले होते, तेव्हा जगदीश शिवेकर हा आरोपींना रोडवर ट्रॅफिक जाम होत आहे, तुम्ही रोडचे बाजूला व्हा असे म्हणाला. त्यावरून त्यांनी कारमधून उतरून जगदीश, सोनम आणि अश्विनी यांना शिवीगाळ करून मारहाण केली. त्यानंतर गौरव याने त्यांची अल्ट्राज कार भरधाव त्यांच्या दिशेने चालवून तुमचा जीव घेतल्याशिवाय मी राहणार नाही असे म्हणून त्यांच्या अंगावर गाडी घातली. त्या तिघे जण गंभीर जखमी झाले. सुरेखा हिने तू यांना सोडू नकोस असे म्हणून त्याला चेतावणी दिली. त्याने रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या स्विफ्ट कार व मोटारसायकलला ठोस देऊन त्यांचे नुकसान केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक घोरपडे तपास करीत आहेत.